लेटर दिलेले आहेत त्यांना कमिशनरकडे, but till no action has been taken against them. तो what we call for this, हम इसको हम क्या कर सकते, बोल सकते? It has to be, अगर उसके जगह हम लोग होते हैं तो अभी तक तो पता नहीं क्या हो जाता.
नमस्कार सगळे पत्रकार बंधूंनो, मी सचिन वाघाडे. या लोकसभेमधला मी एक उमेदवार आहे. 23 नंबरला माझा रोल नंबर होता, रोल रोलर. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की आम्ही या देशाच्या लोकशाहीमध्ये आपण सर्व स्वतंत्र लोक आहोत आणि या देशामध्ये लोकशाही पुनर्स्थापित व्हावी आणि त्या पद्धतीनं या देशात काम व्हावं म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करत आहे आणि प्रत्येकजण एक खारीचा वाटा एक नागरिक म्हणून आपण लोकांनी ते केलेलं आहे. या देशामध्ये आपण लोकशाहीच्या माध्यमातून एक दर 5 वर्षांनी एक मतदानाची प्रक्रिया राबवतो. यामध्ये कसं आहे की अतोनात पैसा खर्च करत आहे, ज्याचं लिमिट त्यांनी 95 लाख दिलं आहे. पण जर तुम्ही एक बाजू जर दुसरी पाहिली तर तुम्ही खरंच पहा, या मोठ्या पक्षाच्या लोकांनी 95 लाखपर्यंत खर्च केला आहे का? तुम्हाला त्याच्यापेक्षा काही लिमिटच्या वर यांनी पैसा केला आहे. आणि सी विजिल नावाची ॲप म्हटलं आहे या इलेक्शन कमिशनने. या इलेक्शन कमिशनला आम्ही 19 तारखेला सी विजिलवर कंप्लेंट केल्यानंतर त्याचं तात्काळ रिप्लाय नाही येत. 100 मिनिटामध्ये तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळेल अशा कंप्लेंट केल्यानंतर आजपर्यंत ना त्याचा एक साधा कुठला रिप्लाय आहे, ना त्याच्या संबंधित कुठलं पत्र आहे, ना आजपर्यंत ना कुठलाही कम्युनिकेशन हे जे आहे इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून किंवा रिटर्निंग ऑफिसरच्या माध्यमातून आमच्या कुठल्याही व्यक्तीला त्याबद्दल कुठलंही आमचा काही साधं पत्र द्या ना, तुमच्या तक्रारीवर आमची चौकशी झाली आहे, या दिवसात तुमची ही प्रक्रिया पार पाडल्यानंतर म्हणजे आम्ही सामान्य कुटुंबातलं
कंप्लेंट नंबर पण नाही आला का तुम्हाला?
कंप्लेंट नंबर आला आहे, पण सी विजिलचं काय म्हटलं की आम्ही 100 मिनिटामध्ये त्याच्यावर कारवाई करू, त्या लोकेशनला पोहोचू, पण त्यांनी ती प्रक्रिया राबवली नाही. आम्ही खूप जणांनी वेळेवरती तक्रार केलेली आहे, पण तरीही तिथे पोहोचलेली नाही. रिटर्निंग ऑफिसर यांनी त्याच्यावर तात्काळ कॉग्निझन्स घ्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी घेतलं नाही. आपण सामान्य लोक आहे, या देशाचे एक नागरिक म्हणून आपण एक लोकशाहीचा भाग झालो आहे आणि या इलेक्शनमध्ये आपण पार्टिसिपेट केलं, ही लोकशाही पुनर्स्थापित व्हावी, या देशाचं स्वातंत्र्य बहाल राहावं. पण असं झालं आहे की काही जे मोठ्या पक्षाचे लोक आहेत, धनदांडगे आहे, पैशानं सक्षम आहे, ते लोक आज सर्वात मोठ्या पॉवरने आहे आणि त्यांच्या बाजूने सर्व निर्णय आहे.
वाघाडे साहेब, प्रशासकीय अधिकारी दबावात आहे किंवा ते घाबरलेले आहेत?
दबावात आहे मॅडम, बिलकुल 100% दबावात आहे. ते कुठलाही निर्णय घेत नाही. त्यांना मी 19 तारखेला जवळजवळ 4 फोन केले, 2 दिवस अगोदर फोन केले की मी एक सामान्य माणूस आहे, एक सामान्य मतदार आहे, माझं इलेक्शनचं बजेट शून्य बजेट इलेक्शनच्या माध्यमातून मी पुढे चाललो आहे आणि मला तुम्ही प्रचाराला खूप ठिकाणी मनाई होत आहे. मला म्हणजे असं वैयक्तिक सुद्धा फील झालं.
मग असा दबावात असलेला प्रशासन मतदारांना न्याय कसा देणार, तुम्ही मला सांगा.
हेच आहे मॅडम की या देशामध्ये आज देश कुठल्या पातळीवर चालला आम्ही IAS अधिकारी त्यांच्याकडून काय अपेक्षा करावं की हे लोक आम्हाला न्याय देतील? आता जर यांच्याकडे न्याय नाही आहे, न्यायपालिकेत जायला आता वेळ लागेल. या देशामध्ये आता तुम्ही पाहतच आहे की आज जर पोलीस कोर्टामध्ये आम्ही केस केली तर येणाऱ्या 5 वर्षात त्याचा निकाल देईल. मग हे इलेक्शन झालं, मग पुढचं इलेक्शन, म्हणजे आपण जनता मूर्ख आहे हे सरळ सरळ त्यांनी घोषित केलं आहे. त्यांनी या देशामध्ये सांगून द्यावं की या देशामध्ये इलेक्शन फक्त आम्ही मोजक्या आणि धनदांडग्या पार्ट्या आम्ही लढवणार, सामान्य नागरिकांनी याच्यात हस्तक्षेप करायचा नाही, आम्ही ठरवलेले मतदार आम्हाला फक्त मतदान करतील. हे एवढं त्यांनी जर घोषित केलं तर ते बरं होईल. आम्ही देश आता पुन्हा आम्ही एक स्वतंत्राची काही चळवळ सुरू करू.